नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी भरपूर व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस जर करायचा असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ आपला डेडिकेटेड होणार आहे आमच्या जवळ जे गर्ल्स फॅन्सी टॉपचं कलेक्शन आहे त्यावर, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर. चला मित्रांनो, सरळ जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल. आणि ते म्हणजे की इथे खूप छान असं टॉप होणार आहे. सगळ्यात आधी तर मी यांना हँगरवर लावलं जेणेकरून तुम्हाला हे फॅन्सी टॉप मी आरामाने दाखवू शकते. लुक एकदम डिसेंट आणि सोबर वस्तू आहे, म्हणजे कलर तुम्ही पाहाल तर एकदम डिसेंट कलर आहे आणि एकदम फॅन्सी टॉप तुम्हालाही मिळत आहे. म्हणजे जीन्स वगैरेवर जे गर्ल्स असतात ना त्यांच्यासाठीची ही एकदम परफेक्ट वस्तू. सेम वे हे एकदम डेली वेअरचे टी शर्ट आहे जे कॉलेज किंवा टीनेज गर्ल्स असतात किंवा अशा लेडीज ज्या घरी राहत असतात, कम्फर्ट ज्यांना हवा असेल त्यांच्यासाठीची परफेक्ट वस्तू. इथे पण तुम्ही पाहत आहेत ग्रीन कलरवर आहे आणि त्यावर छान अशी डिजिटल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. तुम्ही इथे पाहत आहेत रिअल डिजिटल प्रिंटिंग आहे, photo printing with the foil. तर ही एकदम छान अशी वस्तू. सेम वे अजून एक वस्तू इथे पहा, तुम्हाला तर नाईटसाठी एकदम परफेक्ट वस्तू आहे. एकदम स्पोर्ट्स फॅब्रिक आहे, स्वेट फ्रेंडली फॅब्रिक हा तुम्हाला मिळत आहे. इथे पहा छान असं एकदम डिसेंटची वस्तू आहे. कलर पण एकदम कलर कॉम्बिनेशन म्हणजे याची आउटर लाईन जी पायपिंग आहे ना ती इथे एकदम छान घेण्यात आलेली आहे. तर एकदम छान ही वस्तू आहे. त्याच हिशोबाने तुम्ही ह्या ठिकाणी पाहाल तर या ठिकाणी तुम्हाला एकदम डिसेंट टॉप आहे. म्हणजे की मित्रांनो तुम्हाला फॅन्सी पासून सोबर पासून, फॅन्सी असो किंवा सोबर असो दरेक प्रकारच्या वस्तू मिळतील होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चरपासून. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहत आहे तुम्हाला भरभरून इथे कलेक्शन मिळत आहेत. कलर, डिझाईन, पॅटर्न, चार्ट तुम्हाला दरेक वस्तू होलसेलमध्ये मॅन्युफॅक्चरपासून मिळत आहेत. तुम्हाला just not this but sari, kurti, lehenga, nighty, dress materials, ladies undergarment, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nighty आणि भरभरून वस्तू तुम्हाला इन जस्ट वन रूफ मिळत आहे, ते म्हणजे अजमेरा फॅशन. म्हणून जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर अजमेरा फॅशन वन स्टॉप आहे. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हरायटी. ती म्हणजे हे तुम्हाला हॅवी साईजमध्ये आहे मिळत हे टॉप, ज्यावर छान अशी व्हॅल्यू ॲडिशन करण्यात आलेली. ही व्हॅल्यू तुम्ही पाहत आहे, छान अशी व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला मिळत आहे. आणि कलर तुम्ही पाहाल तर एकदम प्लेन कलर आहे, ग्रीन कलरमध्ये.
तर ही पण एकदम छान वस्तू होती. मित्रांनो, आता कस्टमर जे असतात म्हणजे की आमच्या इथे जे येतात ते सांगतात की मॅम तुम्ही व्हिडिओजमध्ये प्राईज मेन्शन का नाही करत, किंवा तुम्हीही मला कमेंटमध्ये विचारता की मॅम तुम्ही प्राईज मेन्शन करत जा, का नाही करत, मुख्य कारण काय आहे? तर याचं मुख्य कारण असं आहे की जर मी कोणत्याही लाईव्ह व्हिडिओमध्ये किंवा कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कोणत्याही वस्तूची प्राईस डिस्क्लोज करेल, मॅन्युफॅक्चरिंग रेट, तर ती वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर प्राईस जाणायची असेल किंवा मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन Call करा, मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची आयटम. तर हे असं आहे ज्यावर हे जे तुम्हाला वर्क दिसत आहेत ना, हे सिक्वन्सचे काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे इथे ना सिक्वन्सवर डिजिटल प्रिंटिंग आहे, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळत नाही की हे सिक्वन्स आहे, बट हे सॉफ्ट सिक्वन्स आहे. हो, अंगावर घातल्यानंतर हे सिक्वन्स तुटत नाही. तर ही जी वस्तू आहे लुक वाईज एकदम फाईन आणि अट्रॅक्टिव्ह. मित्रांनो, ऑनलाईन ऑर्डरची सुविधा अवेलेबल आहे. आता खूप सगळ्या अशा लेडी असतात त्यांना घरी बसून ऑर्डर करायचं असतं. आता विचार करा, तुम्ही एखाद्या लहानशा अशा खेड्यागावात राहत आहेत आणि त्या खेड्यागावामध्ये बसूनही तुम्ही ऑर्डर करू शकतात, कोणत्याही प्रकारची लिमिटेशन नाही आहे. तुम्हाला लाखो रुपये इन्व्हेस्ट करायची गरज नाही आहे जेव्हा तुम्ही घरून बिझनेस सुरू करत आहात. लहानशा मिनिमल अमाऊंटमध्ये तुम्ही बिझनेस करू शकतात. फक्त 15 ते 20 हजार रुपये सुरुवातमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. थोडा थोडा कलेक्शन ठेवा, थोडी साडी, थोडी कुर्ती, थोडा लेहंगा, थोडा ड्रेस मटेरियल, तुमच्या अकॉर्डिंग जे तुमच्या आजूबाजूला तुमच्या एरियामध्ये चालत असेल ती वस्तू ठेवा आणि त्यामध्ये तुमची मार्जिन ॲड करून तुमच्या कस्टमरला सेल करा. तर ही एक ना रन होत असते, गाडी जी आहे चालत असते. तुम्ही वस्तू घेतल्या, मार्जिन ॲड केली, कस्टमरला सेल केलं, त्या अर्ध्या वस्तू विकल्या गेल्यानंतर अजून तुम्ही माल त्यामध्ये ॲड करा, न्यू कलेक्शन न्यू स्टॉक तुम्ही ॲड करा. अशा प्रकारे ही गाडी जी आहे चालत असते. आता कोणत्या वस्तू ठेवायच्या कोणत्या नाही याच्यावर मी तुम्हाला उत्तर देते 2-4 सॅम्पल पाहिल्यानंतर. तर जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढचे सॅम्पल, जी ही हॅवी साईजमध्ये आहे, एकदम सोबर आणि डिजिटल प्रिंटिंग आहे. हे पहा, लुक वाईज एकदम छान आहे आणि कलर पण याचा एकदम एकदम अट्रॅक्टिव्ह घेण्यात आलेला आहे. तर कलर वाईज ही पण फाईन वस्तू आहे. थोडी लहान साईजमध्ये जाऊ किंवा आपण शॉर्ट स्लीव्स ही म्हणू शकतो. तर हे पहा, तुम्हाला शॉर्ट स्लीव्समध्ये ही वस्तू मिळत आहे, एकदम डिसेंट. आणि हे लेडीज टॉप आहे. त्याशिवाय तुम्हाला मेन्सवेअर असो, किड्सवेअर असो, लेहंगा असो, नाईटी असो, भरभरून वस्तू मिळत आहेत होलसेलमध्ये, तेही सरळ मॅन्युफॅक्चर पासून. म्हणून बिझनेस करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन Call करा किंवा मेसेज करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲड्रेस देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲड्रेस घेऊ शकतात आणि पर्सनली अजमेरा फॅशन Surat येऊ शकतात. आता तुम्हाला अजून एक मला स्टोरी सांगायची आहे. आता ती स्टोरी अशी आहे की काही गेल्या दिवसांपूर्वी एक कस्टमर आले होते, तर त्यांच्यासोबत ना काही घटना झाली, ती तुम्हाला सांगू इच्छित आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की तुम्ही कशा प्रकारे ह्या स्कॅमपासून वाचाल. आता ते आले बाय ट्रेन आले होते स्टेशनवर, ते ऑटोमध्ये बसले. ऑटोवाल्याने त्यांना सांगितलं की विचारलं त्यांना तुम्हाला कुठे जायचं आहे, आणि गाडी निघाली, पण एक्झॅक्टली ह्या ठिकाणी नाही आणून त्याने दुसऱ्या कोणत्या ठिकाणी नेलं आणि त्या ठिकाणी सांगत आहेत की तिथे नका जाऊ, मी तुम्हाला सजेस्ट करतो त्या ठिकाणी जा. खूप गोड असे शब्द वापरलेत आणि ते जे आमचे कस्टमर होते त्यांना वाटलं की जेन्युइन व्यक्ती आहे, जायला पाहिजे. ते गेले, त्यांनी काही पर्चेसिंग केली, पेमेंट केलं. पेमेंट केल्यानंतर त्यांना असं सांगण्यात आलं की तुम्ही घरी जा, आम्ही तुम्हाला तुमचं पार्सल पाठवू. पण या ठिकाणी मेन गोष्ट आहे, त्यांचं पार्सल घरी आलंच नाही. तर ही मेन गोष्ट आहे. मग ते परत इथे आले Surat ला, आमच्याजवळ आले. त्यांनी सांगितलं असं असं झालं आहे. मग त्यांना आम्ही सांगितलं की हे ना एक मीडिएटर असतात, ऑटो ड्रायव्हर असो किंवा तुम्हाला रस्त्यात दलाल सापडत असतात, मीडिएटर सापडत असतात, तुम्हाला सांगतात हो तुम्ही जेव्हाही इथे याल ना तुम्हाला गॅरंटी देते तुम्हाला 2 ते 3 व्यक्ती असे रस्त्यात सापडतील जे सांगतील आम्ही सांगतो तिथे चला. तर अशा लोकांपासून वाचा. तुम्ही डायरेक्ट ज्या ठिकाणी निघला असाल ना त्याच ठिकाणी पोहोचा, तिथल्या सेल्समॅनशी तुम्ही एकदा बात करा. तर I hope तुम्हाला या गोष्टीने इन्फॉर्मेशन मिळाली असेल. Surat मध्ये स्कॅम्सही होत असतात, तुम्हाला मीडिएटर भेटतात ज्यांच्यामुळे तुमच्यासोबत धोका होण्याचे चान्सेस असतात. तुमचे पैसे एवढे मेहनतीचे पैसे असतात ते वाया गेलेले नको, म्हणून आम्ही या गोष्टीची खात्री ठेवतो की कोणताही मीडिएटरमध्ये पडणार नाही. तुम्ही सरळ मॅन्युफॅक्चरपासून जुळत आहेत, म्हणजे तुम्हाला कमीत कमी किमतीत सगळ्या वस्तू मिळत आहेत. चला जाऊया पुढे आणि पाहूया पुढचं टॉप जे आहे अल्फाबेटिकल प्रिंटिंग. तुम्ही इथे पाहताय छान अशी अल्फाबेटिकल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे आणि फॅन्सी टॉप आहे एकदम, म्हणजे डिसेंट प्लस फॅन्सी असा भरभरून कलेक्शन आहे. तुम्हाला एक क्विक लुक दाखवत आहे. पहा किती सगळे कलेक्शन आहे, किती सगळे कलर चार्ट, दर एक पॅटर्न तुम्हाला इथे वेगळे मिळत आहे. <laughs> पण मित्रांनो एकाच व्हिडिओत सगळं दाखवणं पॉसिबल नाही आहे, म्हणून जर कलेक्शन पाहिजे असेल किंवा मनात कोणता प्रश्न असेल किंवा ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल, घरी बसून कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे जाऊन Call किंवा मेसेज करा. अशाच प्रकारे मी तुमच्यासाठी डेली व्हिडिओज घेऊन येत असते, म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अजिबात लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला आजसाठी बस एवढंच. नमस्ते, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. दरवेळेस तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येत असते, म्हणून बिलकुल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला.